आज लातूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेच्या निमित्ताने लातूरचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रीमान अजय देवरा सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सिद्धेश्वर यात्रेच्या निमित्ताने उपस्थित राहून ते सर्व लातूरवासियासाठी आपल्या माध्यमातून शुभेच्छा देऊ इच्छितात की त्यांना विनंती करूयात की या माध्यमातून ते लातूरवासींना शुभेच्छा द्याव्यात. अजय देवरा सर.
आज आपला 72वा सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थानाचा जो यात्रोत्सव आहे त्याकरता महाशिवरात्रीपासून सुरुवात झालेली आहे आणि दिनांक 17 तारखेपर्यंत हा उत्सव चालणार आहे. आपल्या लातूर शहरामध्ये फक्त शहरातूनच नव्हे तर जिल्ह्यातूनही अनेक भाविक यात्रेसाठी येतात, देवस्थानामध्ये दर्शन घेतात. त्याचबरोबर बाहेर जे सगळ्या आपलं पाळणे वगैरे या जत्रा भरलेली आहे त्याचाही आनंद लुटतात. तर सर्व भाविकांना, सर्व लातूरकरांना आम्ही पोलीस दलातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.